どんしんのべんのびてんち。うちゅうううちゅでしちたかなこそよじ。どかにじりしたか。ひどかんちゃばりやさきがしわふえじ。やさあです。じゃあまはまてなふよさげんちゃそぶじら。 त्या पुणेश्वर काळिंदा देवी होत यांचा सन्मान आणि स्मरण करण्याचा हा देश प्रसंग आहे या देशामध्ये राजे राजवारी अनेक होऊन गेले पण फार थोडे राजे राजवारी असे ते जाऊन शंभर दोनशे तीनशे चारशे वर्ष झाली तरी सामान्य माणसाच्या अंत्यकरणातून त्यांच्याबद्दलची जी आस्था आहे ती कधी कमी होत नाही शिवाजी महाराजांचा उल्लेख करता येईल देशात आधी अनेक होऊन गेले पण तीनशे वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा या देशाच्या कानाकोफऱ्यामध्ये आणि वंशते राज्य कुल फसल निश्चित केले ते राज्य कधी हुसैनचे राज्य म्हणून सांगितले नाही ते राज्य राजेचे राज्य म्हणून सांगितले असा राजा कोणता आहे से से नाव घेऊन से से पाहिजे हाय से से पाहिजे आणि असंच की या देशामध्ये अनेक कर्तृत्व महिला जन्माला आल्या संकट आली त्या संकटा मात करून आपल्या हातामध्ये नेतेने जी सत्ता दिलेली आहे ती सत्ता ते राज्य राज्य राज्यभर चालवण्याचा आदर्श कोणत्या महाकर्तृत्वान महिलेनं या देशामध्ये केला असेल तर पुण्य शोक आहिल्या देवींचा उल्लेख त्या ठिकाणी करावा लागतो आणि हे काम उभं आयुष्यभर आहिल्या देवीने केलं व्यक्तिगत संकट आली त्याची चिंता कधी केली नाही राज्य हातात घेतवलं विकास नावाचं चित्र देशाच्या समोर मांडलं आज आपण काय सांगतो काय हवं असलं लोकांना पाणी आणि त्याच्या गोष्टी देशाच्या काना खोकल्यामुळे मेहनत करणाऱ्या माणसाला कुठेही जायचं असेल आणि वेळ खसली तहान लागली पिण्याचं पाणी हवं असेल तर देशाच्या कलाकोशामध्ये पाण्याच्या वाजवा पाण्याच्या विजयी या काढून उपेक्षितांना देशभर पाणी पुरवण्याचं काम करणारे जे राज्य खर्चे होते त्याच्यामध्ये अहिजींचा हा करावा लागेल अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये हाताला काम पाहिजे आणि म्हणून वस्त्रोद्योगाचा व्यवसाय कसा करता येईल याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलं अनेक गोष्टी त्यांनी केल्या कर्तृत्व दाखवलं शौर्य दाखवलं आणि त्यामुळं आज आपण अभिमानानं आयुर्यादेवींचा उल्लेख करत असतो मला स्वतःला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी हा सोहळा तुम्ही सगळ्यांनी कष्टानी आयोजित केला आणि नव्या फिरीच्या समोर एका आदर्शवर्त व्यक्तीचं जीवन हे मांडून नव्या फिरीला एक प्रकारच्या प्रेरणा तुम्ही दिल्या आणि त्याचबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना अंत्य करण्यापासून धन्यवाद देतो हा धनगर समाज हा देशाचा एक अत्यंत कष्टायू महत्वाचा आणि फरकी देशाच्यासाठी खस्ता ठरणारा असा समाज आहे देशाच्या स्वातंत्र्यामध्ये धनगर समाजाचं योगदान उठवतं वारावशीचा थोड्या अभ्यास करा या वारावशीमध्ये सोचन से से सेवो देवी के सोचन से से सेवो देवी अनेक लोग सेवो देवी से से वाली का से वाली से तो या से कहीं के सोच से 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 जगन नाथ वाले को के से से सेवो देवी सुनो ना जी जी से अनिया जी से フラーストカルメットサキ、ケニカスカカンゲリアサキ。アネカンチューナを参加し、アーツ、トゥイロカニ、マダスカスカでウデ、ゲレファンナサーチをしてサンディ、マダスクノチチャカラウ参加しようか。ファン,、まちちまファイン、キャーベーラー、サマネクトゥバシアネクロ、マジョシナチ,チマロウデア पंधाराला गेलो तर दिवाचं नाव विठ्ठलराव खोकलेंचं नाव खोण्यांचं नाव ना, अनेकांची नावं हो सांगता ये सगळ्या लोकांनी जीवा भावाहाचे सायकल येऊन त्या माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये पूर्ण शक्ती ताकद ही माझ्यामागं उभी केली आणि त्याचमुळं मी राज्यात आणि देशात काही ना काहीतरी करू शकलो आई देवीने अनेक गोष्टी केल्या आज तो आदेश ठेवला पाहिजे स्मारकाची चर्चा या ठिकाणी केली गेली जरूर प्रमुख लोकांना बसून त्याचा काय विचार करायचा हा विचार करू अनेक गोष्टी दाखवून दिल्या आज तुम्ही वारामसीमध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे या ठिकाणी मेडिकल कॉलेज पाचशे कोटी रुपये खर्च करून

اینجا دیوینی جنسی هسته چه دفعی کنه ساتی ساته تا نکرسته کده چه سمجھتی مولا مولی از کس تا چکن از خوده گیریدید نایگ اوستگیرید این کار روی زندگی انک مولا مولی باید فضیلید ویدیو خودتی چند او دون خدا را مولا مولی از باید فضیلید از خرید سنه اینجا دیوینی چه فهم کرده شده Tehiz nevi hürri, kastusuan, hikasi vır, anisi zivana mızı yasasvi kasi hır. Ya mızı adi tıraksa kendisi kere, her kere asana, ayinde de bizde süren kere saklarız. Anons ya kamara, afan vürün, sırtız veçte kalıya, sırtına vırı ödüye, adı